सगळ्यांनाच वाटत असतं की आपलं वजन कमी पाहिजे, पातळ सटसटीत असं आपण पाहिजे. पण कधी कधी काय होतं, वजन इतकं वाढतं की कितीही प्रयत्न केला तरी वजन कमी होत नाही. त्यासाठी ना उन्हाळा हा सगळ्यात बेस्ट मानला जातो. उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आठवड्यातून दोनदा तरी असा आहार घ्यायचा, ज्यामुळे पोट पण भरेल, प्रोटीन पण खूप भेटेल आणि अगदी हलका फुलका असा नाश्ता ज्याने आपलं वजनसुद्धा वाढणार नाही. ते म्हणजे मुगासारखे असे हलके पदार्थ ज्यातनं आपल्याला एनर्जी, प्रोटीन भेटेल पण वजन अजिबात वाढणार नाही. तर इथे काय केलेलं आहे, मी एक वाटीभर मूग भिजत घातलं होतं. रात्रभर भिजत घालायचं आणि एक दिवस त्याला मोड आणण्यासाठी असं चाळणीमध्ये निथळून ठेवायचं. तर मोड आलेले मूग मी इथे घेतलेले. ज्या वाटीने तुम्ही मूग घेणार आहे त्याच वाटीने एक वाटी तांदूळ आपल्याला साधारणतः 5-6 तास भिजत घालायचं. आलं लसूण आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या घालून आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचं. वाटण वाटताना जसं आपण डोशासाठी डाळ तांदूळ वाटून घेतो अगदी त्याचप्रमाणे मूग आणि तांदूळ आपल्याला इथे एकदम बारीक असं फाईन इथे वाटून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपल्याला ते वाटून घ्यायचं आणि घट्ट पातळाचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला ते पुढे सांगणार आहे. एका पातेल्यामध्ये केलेलं वाटण आपण इथे काढून घेतलेलं आहे. राहिलेलं मूग आणि तांदूळसुद्धा आपण याच पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे थोडंसं तुम्हाला पातळ वाटत असेल तरी आपण त्यामध्ये असा एक पदार्थ घालणार आहे ज्यामुळे आपले डोसे कुरकुरीत होणार आहे. तर इथे घेतलेली मी अर्धी वाटी रवा. तुमच्याकडे रवा मोठा असू, जाड पातळ असू, ते बारीक असू, कोणताही रवा तुम्ही यामध्ये घातला तरी चालेल. थोडंसं पाणी घातलेलं आहे अजून थोडं आणि एक चमचा मीठ घातलेलं आहे. थोडंसं पाणी मी इथे का घातलेलं आहे, कारण रवा नंतरनं भिजला की आपलं जे बटर बनवलेलं आहे आपण पीठ ते घट्ट होणार आहे, म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला चांगलं हे व्यवस्थित हलवून घेऊन थोडा वेळ 10-15 मिनटं झाकून साईडला ठेवायचं. लगेच डोसे बनवायला आपण इथे घेणार आहे, पण 10-15 मिनटं आपण ठेवणार आहे. जो आपला रवा आहे तो भिजला पाहिजे म्हणून. तोपर्यंत आपण इथे बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. बटाट्याची भाजीसुद्धा आपण साधीशीच अशी बनवून घेणार आहे. तुम्ही बटाट्याच्या भाजीच्या जागी खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. तर इथे बटाटे मी शिजले होते, त्याशी सुरीने कट करून घेतले, म्हणजे भाजी जास्त चिकट होत नाही. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं, जिरी मोहरी घालून आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कढीपत्ता घालून परतून घ्यायचा. हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला गरम मसाला, धने पावडर आणि जिरी पूड आपल्याला यामध्ये घालायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला अर्धा मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये बटाटा घालायचा आहे. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्ही यामध्ये भरपूर वापरू शकता. आणि भाजी आपल्याला अशी चांगली पसरून थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि भाजी चांगली परतवून घ्यायची. बटाट्याची भाजी नेहमी झाकण ठेवून अगदी 5-6 मिनिटभर तरी परतून घ्यायचा, म्हणजे मसाले व्यवस्थित त्यामध्ये मुरले जातात. तर इथे झाली आपली ही भाजी बनवून तयार. नंतर ना कोथिंबीर मी इथे घालून घेतलेली. बघू शकताय भाजी अजिबात चिकट झालेली नाही आहे, छान पिवळी रंजन अशी आपली भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. मी इथे कांदा टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे, पण जर तुम्हाला कांदा घालायचा असेल तर तुम्ही इथे कांदा घालू शकता. तर ही झाली आपली भाजी बनवून तयार. आता डायरेक्ट आपण डोसे बनवायला घेणार आहे. पीठ आपण पहिलंच तयार करून ठेवलं होतं. परत एकदा पीठ आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आणि पॅनला थोडंसं तेल किंवा तुम्ही लोणी, बटर काहीही लावू शकता. आणि हे मिश्रण आपलं हे पीठ जे आहे डोशाचं ते आपल्याला पॅनवरती असं पसरून घ्यायचं. कुरकुरीत तुम्हाला डोसा पाहिजे नसेल तर यापेक्षा तुम्ही हे पीठ पॅनवरती पातळ पसरून घ्यायचं आणि हा डोसा मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने चांगला शेकून घ्यायचा. आपण मुगाचा डोसा बनवतोय त्यामुळे आपल्याला दोन्ही साईडने हा डोसा चांगला भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने आपल्याला थोडंसं बटर किंवा तेल इथे लावून घ्यायचं. बघू शकता अजिबात डोसा चिटकलेला नाही आहे, व्यवस्थित निघाला गेलेला आहे. कलर खूप छान आलेला आहे आणि दोन्ही साईडने आपण चांगला खरपूस असा भाजून घेतलेला आहे. थोडासा हिरवा कलर आलेला आहे कारण आपण मुगाचा डोसा बनवतोय त्यामुळे त्याचा कलरसुद्धा जो आहे डोशाचा तो हिरवाच दिसणार आहे. तुम्हाला जर कुरकुरीत डोसा पाहिजे नसेल तर डोसा पातळ पसरायचा आणि बारीक गॅसवरती तो जास्त वेळ असा भाजून घ्यायचा, म्हणजे त्याला कुरकुरीतपणा जास्त येतोय. तर तुम्ही बघू शकताय छान असा आपला डोसा पॅनवरती जो आहे तो पसरला जातोय, चिटकत नाहीये आणि व्यवस्थित तो भाजला जातो. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये वजन कमी करायचं असेल तर आठवड्यातून दोनदा तरी हा नाश्ता दिवसभर घ्यायचा. सकाळ संध्याकाळ घेतला तरी काहीही हरकत नाही, वजन कमी व्हायला मदत होते, हेल्दी आहे, प्रोटीन आहे आणि शरीरासाठी एकदम बेस्ट असा हा नाश्ता आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.